नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला मिळालेल्या बहुमताच्या आधारावर आता राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. मुख्यमंत्री पदावरती आता तिन्ही पक्षामध्ये चर्चा चालू झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या राजीनाम्यानंतर आता नवीन मुख्यमंत्री कोण याची चर्चा जोर धरत आहे. पण या निकालानंतर महाविकास आघाडी मात्र राज्यामध्ये फुटबॅकवर गेल्याचं दिसतंय. लोकसभेला चांगला परफॉर्मन्स दाखवणाऱ्या काँग्रेस उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे या निवडणुकीत पानिपत झालंय. त्यामुळे महाविकास आघाडीमधले कुठल्याही पक्षाला सध्या विरोधी पक्षपद मिळणे इतके सुद्धा संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं अस्तित्व संपलंय या चर्चेने जोर पकडलाय. पण असं झालं तरी उद्धव ठाकरेंनी मात्र आपलं अस्तित्व टिकण्याची चर्चा होती. शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत ठाकरेंना शिंदे इतकी कामगिरी करता आलेली नाही, तरी उद्धव ठाकरे कधीच संपणार नाहीत असं सांगता येतंय. उद्धव ठाकरे संपलेले नाहीत असं म्हणायची नेमकी कोणती कारण आहे ते जाणून घेऊयात. राजकीय पलटणावरून बाजूला झालेले नाहीत असंही का म्हटलं जाते तर आपण जाणून घेऊयात. तरी तुम्ही MH news चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे संपलेले नाहीत असं म्हणायचे पहिले कारण म्हणजे ठाकरेंनी विधानसभेला जिंकलेल्या जागा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे 30 खासदार राज्यात निवडून आले. त्यामध्ये 17 जागा लढणाऱ्या काँग्रेसचे 13 ते 10 जागा लढणाऱ्या शरद पवारांचे 8 तर उद्धव ठाकरेंचे 21 जागा लढवत 9 खासदार निवडून आले होते. त्यामुळे लोकसभेला उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात कमी राहिला. त्यामुळे लोकसभेनंतर कॉन्फिडन्स वाढलेली काँग्रेस उद्धव ठाकरेंना झुकतं माप द्यायला तयार नव्हती. तर मुख्यमंत्री पदाबाबत जागा वाटप या सगळ्याच बाबतीत काँग्रेसने ठाकरेंना मागे ढकलायला सुरुवात केली. तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी हट्टानं आपल्याकडे जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. ठाकरेंनी जवळपास एकूण 95 ते 96 जागांवर निवडणूक लढवली. मतदानानंतर ज्यावेळी एक्झिट पोलचे आकडेवारी समोर आले तेव्हा जवळपास सगळ्यांचेच एक्झिट पोल्सने उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष राहतील असाही अंदाज वर्तवला होता. त्यामुळे महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरेंमुळेच नुकसान होईल असेही बोलले जात होते. पण निकालानंतर उद्धव ठाकरे शिवसेना हा महाविकास आघाडीला सगळ्यात मोठा पक्ष ठरला.
ज्या काँग्रेस आणि शरद पवारांना लोकसभेत मोठं यश मिळालं त्यांना विधानसभेत मात्र जनतेने नाकारल्याचं दिसतंय. काँग्रेसला फक्त 16 जागांवर तर शरद पवारांना फक्त 10 जागांवरती समाधान मानावं लागलं. पण उद्धव ठाकरेंनी विधानसभेला 20 आमदार निवडून आलेत, तर एकूणच विधानसभेला महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी आपला परफॉर्मन्स चांगला ठेवला. त्यामुळे महाविकास आघाडीचे शिल्पकार जरी शरद पवार असेल तरी आत्ताच्या विधानसभेला निकालानंतर भविष्यात महाविकास आघाडीचं अस्तित्व टिकायला उद्धव ठाकरेंची महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. ज्यामुळे उद्धव ठाकरेंचे राजकारण संपलं असं आपल्याला म्हणता येत नाही. ठाकरे संपलेले नाहीत असंही म्हणायचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांनी मुंबई राखली आहे. बरोबरच लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे 4 पैकी 3 खासदार निवडून आले. त्यामुळे मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेचा वारू रोखायचं काम हे ठाकरेंनी केलं. विधानसभेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये 22 जागा लढवल्या. त्यापैकी ठाकरेंनी तब्बल 10 आमदार हे मुंबईमधून निवडून आले. मुख्य म्हणजे माहीम, वरळी, शिवडी अशा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावर ठाकरेंनी आपला झेंडा कायम ठेवलाय. त्यामुळे शिंदेसोबत गेलेल्या सदा सरवणकर, यामिनी जाधव असे मुंबईतले 2 विद्यमान आमदार हे पराभूत करत ठाकरेंनी त्यांना निवडून आणल्याचं दिसतंय. शिंदे विरुद्ध ठाकरे अशा मुंबईतल्या 11 जागांच्या सामन्यात ठाकरेंनी आपला 6 आमदार निवडून आणले. मुंबईमध्ये भाजपनंतर सगळ्यात जास्त आमदार ठाकरे यांचे निवडून आलेत. त्यामुळे मुंबईतलं उद्धव ठाकरेंना हद्दपार करणं सहज शक्य नाही असंही दिसून येत आहे. या उलट चित्र हे मुंबई काँग्रेसचं आहे. काँग्रेसला फक्त 3च जागा जिंकता आल्या. त्यात मालाड पश्चिमचे आमदार अस्लम शेख आणि मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल हे स्वतःच्या ताकदीवर निवडून आलेत. तर धारावीचे आमदार ज्योती गायकवाड या वर्षा गायकवाड आणि गायकवाड फॅमिलीच्या असलेल्या लेगसीमुळे निवडून आल्याचं दिसतंय. त्यामुळे मुंबईमध्ये 11 जागा लढणाऱ्या काँग्रेसला तितकी चांगली कामगिरी करता आलेली नाही. या उलट मुंबईतल्या जागा लढण्यासाठी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षा गायकवाड किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून विशेष प्रयत्न झाल्याचं सुद्धा या निकालानंतर दिसून येत आहे. त्यामुळे मुंबई काँग्रेसमध्ये भाई जगताप आणि वर्षा गायकवाड यांच्यात सुद्धा संघर्ष आहे असंही पाहायला मिळत आहे. तर निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात आलेली आणखी एक गोष्ट म्हणजे मुंबईतला काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ सोडला तर ठाकरेंचा मतदार त्यांना आपल्याकडे वळण्यात अपयश ठरले आहे. ठाकरेंना मात्र आपल्याला हक्काच्या वोट बँक सोबतच काँग्रेसची ही मत मिळाल्याचं निकालानंतरच दिसून येत आहे. वांद्रे पूर्व सारख्या मुस्लिम बहुल भागामधून बाबा सिद्दीकींच्या हत्यानंतरची सहानुभूतीही झिशान यांच्या पाठीशी असताना सुद्धा इथं उद्धव ठाकरे वरुण देसाई हे विजयी झाले.
भायखळात सुद्धा मुस्लिम मतदारसंघ हा मोठ्या प्रमाणात असताना इथे ठाकरेंची मनोज जामसुतकर हे निवडून आले. त्याच पद्धतीने याचा अर्थ असा काढला जातोय की इथे मराठी मतांसोबत मुस्लिम मतदारांची साथ सुद्धा ठाकरेंना मिळाली. पण वांद्रे पश्चिममध्ये फक्त मुस्लिम मतच काँग्रेसच्या झकारिया या मिळाले. चांदिवली सुद्धा नसीब खान यांना हिंदू मतदारांची साथ न मिळाल्याने या दोघांचाही पराभव झाला. सांगितले जात होते. थोडक्यात शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवल्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंना पराभूत करणं हे भाजप आणि शिंदेसाठी फारसं सोपं नसणार आहे, हे आत्ताच दिसून येत आहे. ठाकरे संपलेले नाहीत असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंचे केडर. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात आलेली आणखी एक गोष्ट म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसच्या दिग्गजांना मोठा फटका बसला. यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण असे काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत झाले. त्यामुळे या नेत्यांच्या माध्यमातून जी कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसने बांधली होती त्या कार्यकर्त्यांचा मोराल डाऊन होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण शरद पवार याबद्दल बोलायचं तर शरद पवारांचे बरेचसे नेते हे फक्त आणि फक्त शरद पवारांच्या करिश्म्यावरती अवलंबून आहेत असं सुद्धा पाहायला मिळालं. पवारांचे 10पैकी 8 आमदार हे फक्त पश्चिम महाराष्ट्रातून निवडून आले, पण इतर ठिकाणी पवारांना म्हणावी अशी कामगिरी करता आलेली नाही. पण उद्धव ठाकरेंनी मुंबईसह मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ येथे सुद्धा आपले आमदार निवडून आणले. त्यामुळे ठाकरेंना अपयश आलं असलं तरी महाराष्ट्रातील त्यांचं केडर आजही त्यांच्या बाजूने भक्कमपणे उभं आहे असं आपल्याला निकालानंतर दिसून येते. पक्षफुटीनंतर पक्षचिन्ह, आमदार, खासदार अशी ओळख शिंदेकडे असताना ठाकरेंनी 9 खासदार आणि 20 आमदार निवडून आणलेले आहेत. याचे केडरचे जोरदार उद्धव ठाकरे भविष्यात आपल्याला पक्षाची चांगली बांधणी करू शकतात. याची स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका अशा निवडणुकीमध्ये ठाकरेंनी यश मिळवलं तर पक्षाला उभारी देण्यात त्यांना यश मिळू शकतं अशी चर्चा होताना दिसत आहे. एकंदरीतच या तीन कारणामुळे विधानसभेच्या निकालानंतर सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांचं राजकारण संपलेले नाही असं आपल्याला आता तरी म्हणता येईल. अर्थातच उद्धव ठाकरेंनी भविष्यात आपलं अस्तित्व टिकण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे हे सुद्धा आता नाकारून चालत नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद.